कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. राजकीय उलथापालथीनंतर ज्यांनी कोकणात शिवसेना जिवंत ठेवली त्यात माजी आमदार परशुराम उपरकर यांचं नाव प्रामुख्यानं घ्यावं लागेल. कणकवली ग्रामपंचायत सदस्यापासून ते आमदारापर्यंतचा त्यांचा खडतर प्रवास नक्कीच वाखाणण्याजोगा आहे. त्यातून सर्वसामान्यांना न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांचा बासष्टावा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. विविध क्षेत्रातून वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी हुमरड येथील सायली हॉटेल इथं सायंकाळी केक कापण्यात आला. यावेळी पत्नी प्रणाली, मुलगा प्रणव, मुलगी पूर्वजा यांची उपस्थिती होती. तसेच प्रसाद गावडे, विनोद सांडव, आशिष सुभेदार, मंदार नाईक, बाबल गावडे, संजय पराडकर, आप्पा मांजरेकर, अमोल जंगले, लक्ष्मण तारी, चंद्रशेखर उपरकर, संतोष सावंत, सुनील रावराणे, दीपक गावडे, समीर परब, संदीप म्हाडगुत यांच्यासह जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.